जलजीवन मिशन आराखड्याद्वारे राज्यातील प्रत्येक गावाला पुरेसं पाणी पोहोचवण्यासाठी राज्य शासनानं नियोजन सुरू केलंय. त्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचा आराखडाही बनवण्यात आलाय. मात्र या आराखड्यात कोल्हापूर जिल्ह्यातील काही गावांचा समावेश नव्हता. या पार्श्वभूमीवर संबंधित गावांचा समावेश जलजीवन मिशन योजनेच्या मूळ आराखड्यात करावा यासाठी माजी आमदार अमल mahadik यांनी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेत नामदार गुलाबराव पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील ९ तालुक्यांमधील तब्बल ३९ गावांचा समावेश मूळ आराखड्यात केलाय. त्यासाठी तब्बल ६० कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या पाठपुराव्याबद्दल माजी आमदार अमल mahadik यांचं अभिनंदन होत आहे. राज्य शासनानं कोल्हापूर जिल्ह्यासाठी बनवलेल्या मूळ जलजीवन मिशन आराखड्यात अनेक गावांचा समावेश नव्हता. ही बाब लक्षात घेऊन या गावांचा मूळ आराखड्यात समावेश करण्याची मागणी माजी आमदार अमल mahadik यांनी केली होती. त्यासाठी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्राद्वारे पाठपुरावाही सुरू होता. दरम्यान अमल mahadik यांच्या मागणीची दखल घेत मंत्री गुलाबराव पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील ३९ गावांचा मूळ आराखड्यात समावेश केलाय. त्यामध्ये आजरा तालुक्यातील १, भुदरगड तालुक्यातील ५, चंदगड तालुक्यातील ३, हातकणंगले तालुक्यातील ४, करवीर तालुक्यातील ४, कागल तालुक्यातील ८, panhala तालुक्यातील ७, राधानगरी आणि शाहूवाडी तालुक्यातील १ तसंच शिरोळ तालुक्यातील ३ गावांचा समावेश आहे. त्यासाठी ६० कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे संबंधित गावांचा पाणी प्रश्न निकालात निघणार असून स्वच्छ आणि मुबलक पाण्याचा पुरवठा होणार आहे. या निधीबद्दल माजी आमदार अमल mahadik यांनी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांचे आभार मानलेत. तर या पाठपुराव्याबद्दल माजी आमदार अमल mahadik यांचं अभिनंदन होत आहे.